नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. बघा, आजचा व्हिडिओ काय आहे, U-DISE Plus जी ऑनलाईन माहिती भरायची आहे त्याच्यासाठी कोणती तयार ठेवावी लागेल यासंबंधी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ हा खूप मोठा लांबीचा आहे, तर हा व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल त्यासाठी. आणि त्या अगदी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब या बटनवर क्लिक करा आणि समोरील घंटी वाजायला विसरू नका. तर चला हा व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, काय माहिती आहे. U-DISE कोडचा सर्वप्रथम आपण लॉंग फॉर्म काय आहे ते पाहू. Unified District Information System for Education, U-DISE Plus. आणि संगणकीकरणासाठी कोणती माहिती, वस्तुनिष्ठ माहिती आपल्याला भरून ठेवायची आहे ती बघा काय आहे. सुरुवातीला शैक्षणिक वर्ष दिलेलं आहे, नंतर शाळेचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर शाळेचा U-DISE क्रमांक टाकायचा आहे, भौगोलिक माहितीमध्ये अक्षांश रेखांश लिहायचा आहे. आणि प्रस्तावना बघा काय आहे, Unified District Information System for Education U-DISE Plus जिल्हा शैक्षणिक माहिती प्रणाली भारत सरकारमार्फत ऑनलाईन पद्धतीने कार्यान्वित करण्यात आलेली आहे. या प्रणालीद्वारे राज्यातील इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण देणाऱ्या सर्व व्यवस्थापनाच्या माध्यमांच्या अभ्यासक्रमांच्या अनधिकृत मान्यता नसलेल्या शाळांची माहिती संकलित करून संगणकीकृत करण्यात येते. अंतिम केलेली माहिती जिल्हा स्तरावरून शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक जिल्हा परिषद यांच्यामार्फत महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई कार्यालयात सादर करण्यात येते आणि त्यानंतर ते भारत सरकारकडे पाठवण्यात येते. आता याचं उद्दिष्ट काय आहे या U-DISE प्लसचं, तर बघा, राज्यातील सर्व शाळाकडून शाळा तपशील, विद्यार्थी संख्या, दिव्यांग विद्यार्थी व विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सुविधा, शिक्षक प्रशिक्षण, शाळा अनुदान व भौतिक व मूलभूत सुविधा, व्यावसायिक शिक्षण इत्यादी माहिती संकलित करण्यात येते व सदर माहितीचा उपयोग शाळांची गुणवत्ता वाढवण्याकरता व समग्र शिक्षा या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याकरता केला जातो. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009च्या अंमलबजावणीसाठी माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. आता बघा, त्यानंतर U-DISE प्रपत्रातील माहिती भरण्यासाठी सर्वसामान्य सूचना दिलेल्या आहेत काही, की शाळेचे U-DISE प्रपत्र ऑनलाईन भरण्याचे, नवीन शाळेला U-DISE क्रमांक मिळण्यासाठी संकेतस्थळ दिलेलं आहे की udiseplus.government.in. शाळेला देण्यात आलेला U-DISE code number फॉर्मवर इंग्रजी अंकात ठळकपणे लिहायचा आहे. प्रपत्रामध्ये जिथे जिथे अंक दिले आहेत त्या ठिकाणी कोड संकेतांक इंग्रजी अंकात ठळकपणे लिहावे व जिथे माहिती अक्षरामध्ये विचारली आहे तिथे माहिती इंग्रजी भाषेमधून कॅपिटल अक्षरात लिहावी. सर्व विद्यार्थ्यांची माहिती जनरल रजिस्टरवरून घेण्यात यावी. सर्व माहिती शाळेच्या मुख्याध्यापकांनी लिहिणे व प्रमाणित करणे आवश्यक आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांनी प्रपत्राच्या अगोदर काळजीपूर्वक वाचा आधारे करावयाच्या नोंदी कच्च्या स्वरूपात स्वतंत्रपणे करून नंतर केंद्रप्रमुखांना भरून द्याव्यात.
फॉर्मवर शाळेचा U-DISE code क्रमांक व शाळेचे नाव तपासून नंबर ठळकपणे लिहिला असल्याची खात्री करावी. प्रपत्र केंद्रप्रमुखाकडून प्राप्त झाल्यानंतर मुख्याध्यापकांनी 4 दिवसाच्या आत प्रपत्र पूर्णपणे भरून केंद्रप्रमुखाकडे सादर करावे. प्रपत्रातील तक्ता क्रमांक 4.2, 4.4 व 4.5 यामधील वर्गनिहाय विद्यार्थी संख्या सारखी असावी. शाळेतील सर्व शिक्षकांची कार्यरत पदे प्रपत्रामध्ये अचूक नमूद करावी व प्रपत्रातील शिक्षकांची सर्व माहिती शिक्षकांच्या सर्व्हिस बुकावरून घेण्यात यावी. शक्यतो कोणतीही खाडाखोड करू नका. ज्या माहिती दुरुस्ती करायची आहे तिथं लाल शाईच्या पेनानं वर्तुळ करून चुकीची खूण करून बाजूला ती दुरुस्ती करून नोंद करून लिहावी आणि सूचनेचं पालन तंतोतंत करावं, योग्य पर्याय त्याचे कोड नंबर लिहावे आणि सर्व माहिती ही अचूक लिहिणं आवश्यक आहे. आणि शेवटी ऑनलाईन माहिती भरल्यानंतर मुख्याध्यापकांना स्वयंघोषित प्रमाणपत्रसुद्धा एक अपलोड करायचं आहे. तर बघा, आता माहिती सुरुवात करूया की काय लिहायचे आहे. 1 नंबरमध्ये 1.1मध्ये शाळेचं पूर्ण नाव ते इंग्रजी भाषेत कॅपिटल अक्षरात लिहायचं आहे. नंतर शाळेचं ठिकाण ग्रामीण आहे की शहरी ते लिहायचं आहे. गावाचं नाव ग्रामीण भागाकरता नाव आणि वार्डाचं नाव शहरी भागाकरता लिहायचं आहे. वस्तीचं नाव म्हणजे गावाचं नाव ग्रामीण भागाकरता, गल्ली मोहल्ला जे असेल ते शहराकरता. नंतर पिनकोड टाकायचा आहे. नंतर ग्रामपंचायत जर असेल खेडेगावासाठी तर ते ग्रामपंचायतचं नाव लिहायचं आहे, केंद्राचं नाव, महसूल तालुक्याचं नाव, गटसंधारण केंद्राचं नाव. नंतर बघा 1.10मध्ये विधानसभा मतदारसंघ कोणता आहे ते नोंदवायचं आहे. 1.11मध्ये लोकसभा मतदारसंघ लिहायचा आहे. त्यानंतर 1.12मध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत असेल तर त्याचं नाव लिहायचं आहे. 1.13मध्ये शहरी भाग असेल तर तो नोंदवायचा आहे. नंतर बघा दूरध्वनी आणि म्हणजे टेलिफोन नंबर, मोबाईल क्रमांक जो नोंदवायचा आहे तो शाळेचा मुख्याध्यापकाचा नोंदवायचा आहे. नंतर प्रपत्र भरणाऱ्याचं नाव टाकायचं आहे, प्रपत्र भरणाऱ्याचा मोबाईल नंबर, दूरध्वनी क्रमांक टाकायचा आहे. नंतर शाळेचा ईमेल पत्ता आणि शाळेचं संकेतस्थळ लिहायचं आहे. नंतर शाळेचा प्रवर्ग कोड टाकायचा आहे. म्हणजे शाळेचा प्रवर्ग म्हणजे बा फक्त प्राथमिक असेल 1 ते 5 तर 1 लिहायचं आहे. प्राथमिक उच्च प्राथमिक असेल तर 1 ते 8 तर 2 नंबर लिहायचा आहे. फक्त उच्च प्राथमिक 6 ते 8 असेल तर 4 लिहायचं आहे. असे कोड आहेत ते दिले, ते वाचून व्यवस्थित कोड भरायचे आहे. नंतर शाळेतील सर्वात खालचा वरचा वर्ग बघा 1 ते 5 असेल तर सर्वात खालचा वर्ग 1 आणि वरचा वर्ग 5 आणि 1 ते 8 असेल तर तो नोंदवायचा आहे. नंतर वर्गनिहाय तुकड्या नोंदवायच्या आहेत की बुवा समजा शाळेत मुलीसाठी आहे की मुलासाठी आहे की मग त्याची संख्या लिहायची आहे. नंतर व्यवस्थापनाचा प्रकार. आता बघा व्यवस्थापन म्हणजे समजा आता माझी शाळा जिल्हा परिषद शाळा आहे तर माझ्या शाळेचं व्यवस्थापन येईल ते जिल्हा परिषदमध्ये येईल, म्हणजे जिल्हा परिषद 16 नंबर. महानगरपालिका असेल तर त्याचा कोड आहे 17, नगरपालिकेचा 18. त्याच्यामुळे याच्यामध्ये प्रत्येक शाळेचे असे कोड दिले आहेत ते बरोबर व्यवस्थित लिहायचे आहे. नंतर शाळा स्थापनेचं वर्ष नोंदवायचं आहे. शाळेचा स्तर कोणता आहे बा बदलला काय ते नोंदवायचं आहे, त्याला मान्यता कधी मिळाली ते नोंदवायचं आहे. शाळेचं उच्चीकरण झालं काय म्हणजे बा प्राथमिक 1 ते 4 होती, 1 ते 5 झाली, 1 ते 5 होती, 1 ते 8 झाली, 8 झाली, झाली असेल तर केव्हा झाली ते नोंदवायचं आहे.
शाळेची मान्यता ही विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मिळाली आहे का? होय नाही करायचं आहे. शाळा इमारत 2 सत्रासाठी भरते का, सकाळ दुपार, त्याचं नोंदवायचं आहे. शाळा निवासी आहे का? होय नाही, ते नोंदवायचं आहे. आणि आश्रमशाळा वगैरे असेल तर ते नोंदवायचं आहे. नंतर बघा, शालेय सुविधा असल्यास ते नोंदवायचं आहे. बघा, प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक निवासाची संख्या आहे का? असेल तर मुलामुली संख्या नोंदवायची आहे, नसेल तर काही गरज नाही. शाळा धार्मिक अल्पसंख्याक आहे का? म्हणजे बा तिथं बा फक्त त्याच धर्माची मुलं असे राहतात का, अशा प्रकारचा जर प्रकार असेल तर तो नोंदवायचा आहे. शाळेत प्राथमिक स्तरातून मातृभाषेतून शिक्षण दिले जाते काय? होय नाही, म्हणजे आपली जिल्हा परिषद शाळा आहे तर निश्चितच दिले जाते, म्हणजे आपल्याला होय लिहायला लागेल. शाळेचं माध्यम काय आहे? म्हणजे बघा खाली कोड दिलेला आहे, बंगाली असेल 02, गुजराती 03. आपल्या महाराष्ट्रात जिल्हा परिषदच्या शाळा मराठी माध्यमाच्या आहेत तर आपल्याला 10 लिहायचं आहे. इंग्लिश शाळा असेल तर इंग्रजी 19 लिहायचं आहे. हिंदी मीडियम असेल तर त्याचा कोड 04 आहे, असा कोड टाकायचा आहे. प्राथमिक स्तरावर शिकण्यात येणाऱ्या भाषेचे विषय ते तिथं त्याचे कोड दिलेले ते टाकायचे. उच्च प्राथमिक स्तरावर पूर्व व्यावसायिक अभ्यासक्रम उपलब्ध आहे का? होय नाही, तो लिहायचा आहे. नंतर मंडळ संलग्न CBSE आहे की स्टेट बोर्ड आहे, आपला स्टेट बोर्ड आहे त्याच्यामुळे आपल्याला 2 क्रमांक लिहायचा आहे. शाळेचं अंतर नजीकच्या शासकीय, शासकीय अनुदानित शाळेपर्यंत किती आहे ते नोंदवायचं आपल्याला. सर्व ऋतूमध्ये शाळा भरते काय? होय नाही, आपल्याला सर्व ऋतूत शाळा भरते, उन्हाळ्यात सुट्टी असते त्यामुळे आपल्याला नाही लिहायचं आहे. शाळेला पूर्ण प्राथमिक विभाग जोडला आहे का? अंगणवाडी सोडून काही प्राथमिक विभाग आहे का, जसं कॉन्व्हेंट नर्सरी वगैरे असते तसं तसं आपल्या जिल्हा परिषदला तर नसतो, म्हणजे आपल्याला KG 1 KG 2 काही नसते, त्यामुळे मराठी मीडियमच्या शाळांनी नाही लिहायचं आहे, बाकी शाळांनी बरोबर पाहून भरायचं आहे. त्यानंतर बघा, शाळेच्या परिसरात अंगणवाडी आहे काय? जनरली आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेच्या परिसरात अंगणवाडी भरतात, आपल्याला ते नोंदवायचं आहे किंवा नाही त्याची माहिती भरून घ्यायची आहे. अंगणवाडी ताईकडून ती माहिती घेऊन आपल्याला नोंदवायची आहे. शाळेचे प्रत्यक्ष कामाचे दिवस मागील वर्षी 17-18मध्ये शाळेचे एकूण कामाचे दिवस किती झाले होते ते आपल्याला तिथं नोंदवायचे आहे. पूर्व प्राथमिक दिवस, प्राथमिक, उच्च प्राथमिक असे ते त्या स्तराचे दिवस नोंदणी करायचे आहे. जनरली आपल्याकडे सारखे दिवस असतात. चालू शैक्षणिक वर्षातील 2018-19च्या सरासरी विद्यार्थ्यांची शाळेतील उपस्थितीचे तास प्रति दिवस किती होतात आणि किती दिवसातील विद्यार्थ्याचे उपस्थित तास 5 तास 40 मिनिटं एवढे धरायचे आहेत एका दिवसाचे, आणि त्यामुळे आपल्याला सरासरी ते दिवस काढायचे आहे. चालू शैक्षणिक वर्षातील 2018-19 सरासरी शिक्षकांचे शाळेतील उपस्थितीचे तास, जसे विद्यार्थ्यांचे काढले तास तसे शिक्षकांचे सुद्धा 5 तास 40 मिनिटांना आपल्याला पूर्ण तास काढायचे आहे. नंतर सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन राबवले असल्यास त्याचे स्तर कोणते आले, वर्ग 1 ते 5 करता कोणते आले, माध्यमिक करता प्राथमिक करता कोणते आले ते नोंदवायचे आहे. नंतर प्रत्येक विद्यार्थ्याचे नियमित अभिलेखे ठेवले आहेत का? होय नाही. नंतर सदर अभिलेखे पालकाच्या निदर्शनात आणले आहेत काय ते नोंदवायचं आहे.
खाजगी विनाअनुदानित शाळांसाठी चालू शैक्षणिक वर्ष 2018-19साठी काय माहिती आहे महत्त्वाची बघा. RTI Act 2009 मधील तरतुदीनुसार 25% आरक्षणाअंतर्गत या सत्रात किती मुलांनी प्रवेश घेतला ते नोंदवायचं आहे. ते खाजगी शाळांकरता 1.41चा मुद्दा खाजगी शाळांकरता आहे. नंतर बघा 1.42मध्ये काय आहे की RTI Act 2009 मधील कलम 12नुसार प्रवेशित मुलांची माहिती नोंदवायची आहे. हे सुद्धा माहिती खाजगी मुलांसाठीच आहे. ते माहिती पूर्ण वाचायची आहे तुम्हाला आणि ती माहिती सर्व याच्यामध्ये भरायची आहे. नंतर आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांतील विद्यार्थ्यांची संख्या तिथे नोंदवायची आहे. आता बघा पुढील प्रश्न क्रमांक 1.43 ते 1.41 फक्त शासकीय करताय, खूप महत्त्वाची माहिती आहे बघा. शाळाबाह्य मुलाला वयानुरूप प्रवेश देण्यात आला आहे का, तो सध्या विशेष प्रशिक्षण घेत आहे काय, होय नाही नोंदणी करायची आहे. विशेष प्रशिक्षणाबाबत तपशील नोंदवायचा आहे किंवा चालू शैक्षणिक वर्षात विशेष प्रशिक्षण दिलेल्या विद्यार्थ्यांची एकूण संख्या 30 सप्टेंबर 2018 पर्यंत काय होती, मुले मुली ते नोंदवायचे आहे. मागील शैक्षणिक वर्षात ची नोंदवायची आहे. मागील शैक्षणिक वर्षात विशेष प्रशिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या नोंदवायची आहे. विशेष प्रशिक्षण कोणामार्फत दिले, ते म्हणजे शाळेतील शिक्षक होता किंवा खाजगी नियुक्त शिक्षक होता की NGO होता त्याची नोंद करायची आहे. नंतर विशेष प्रशिक्षण कुठं दिलं, शाळेच्या आवारात दिलं का शाळा बाहेर दिलं, आणि विशेष प्रशिक्षणाचा प्रकार कोणता होता, निवासी होता का अनिवासी, ते नोंदवायचं आहे. नंतर 1.44मध्ये काय माहिती आहे बघा. चालू शैक्षणिक वर्षात 2018-19 करता उपचारात्मक अध्यापन घेत असलेल्या एकूण विद्यार्थ्यांची संख्या नोंदवायची आहे. 2018-19मध्ये शैक्षणिक सत्राची सुरुवात केव्हा झाली, महिना अंकात लिहावा. उदाहरणार्थ जूनमध्ये झाली असेल तर 06 असं लिहायचं आहे, जानेवारी झाली असेल तर 01 असं लिहायचं आहे. चालू शैक्षणिक वर्षात 2018-19 पाठ्यपुस्तके मिळाली आहेत का, होय नाही ते नोंदवायचं आहे. चालू शैक्षणिक वर्षात 2018-19 पुस्तक कोणत्या महिन्यात उपलब्ध झाली तो महिना आणि वर्ष नमूद करायचा आहे ठळकपणे. मागील शैक्षणिक वर्षात 2017-18मध्ये शैक्षणिक पूरक साहित्य मिळाले आहेत का, म्हणजे किंवा स्वाध्याय पुस्तिका वगैरे काही ते माहिती मिळाली आहे का. 1.48 काय बघा. चालू शैक्षणिक वर्षात मोफत पाठ्यपुस्तके, अध्ययन अध्यापन साहित्य, खेळाचे साहित्य कोणतं उपलब्ध झालं ते प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तरानुसार नोंदवायचं आहे. काय माहिती आहे ते बघा. चालू शैक्षणिक वर्षात 2018-19 मध्ये मोफत पाठ्यपुस्तके, अध्ययन अध्यापन साहित्य, खेळाचं साहित्य मिळालं काय, मिळालं असल्यास बघा काय पाठ्यपुस्तकाचे संपूर्ण संच मिळाले असल्यास पूर्व प्राथमिक आपल्याला लागू नाही, प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक संच मिळाले का, होय नाही लिहायचं आहे. नंतर अध्ययन साहित्य मिळालं का, जसं आपल्याला गणित पेटी, इंग्रजी पेटी, भाषा पेटी मिळाली आहे ते होय करायचं आहे. नंतर मग खेळात साहित्य मिळाले का, होय नाही ते सुद्धा लिहायचं आहे. नंतर बघा 1.19मध्ये काय, शाळेचा मागील शैक्षणिक वर्षातील 2017-18 भेटीचा तपशील, वार्षिक तपासणी झाली का, होय नाही, किती तपासणी किती वेळा झाली त्याची संख्या, केंद्रप्रमुखांनी किती भेटी दिल्या, गट शिक्षणाधिकारी यांनी किती BRCचे सदस्य कोणी असेल आले असेल तर त्यांनी तपासणी केली का, जिल्हास्तरावरून राज्यस्तरावरून कोणी अधिकारी आले का, तर त्यांची किती भेटी दिल्या याची संख्या नोंदवायची आहे.
शाळेत शाळा व्यवस्थापन समिती SMC स्थापन केली आहे का? आता फक्त येईल म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका या शाळांसाठी, तर त्याची माहिती काय आहे बघा. शाळा व्यवस्थापन समितीची एकूण सदस्य संख्या पुरुष स्त्री नोंदवायची आहे. समितीतील विद्यार्थ्यांचे आईवडील, पालक सदस्य त्यांची संख्या नोंदवायची आहे. SC मधील किती पुरुष आलेले आहेत, ST मधील किती पुरुष स्त्री आलेले आहेत, EWS मधील किती आहेत, मायनॉरिटीमधील किती आहेत, ते संख्या नोंदवायची आहे. नंतर समितीतील स्थानिक प्राधिकरणाचे नामनिर्देशित सदस्य संख्या किती आहेत, एकूण शिक्षक किती घेतलेले आहेत, प्रशिक्षण दिलेल्या सदस्य संख्या काय आहे, मागील शैक्षणिक वर्षातील समितीच्या बैठका किती झाल्या, शाळा व्यवस्थापन समितीने शाळा विकास आराखडा तयार केला आहे का, शाळा व्यवस्थापन समितीची स्वतंत्र बैठक बँक खाते ठेवले गेले आहे का, नंतर SMCचे स्वतंत्र बँक खाते असल्यास त्या बँकेचं नाव, शाळेचं नाव, खाते क्रमांक, IFSC code सगळी माहिती नोंदवायची आहे. <coughs> 1.51मध्ये काय आहे तर बघा, शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती SMC व शाळा व्यवस्थापन आणि विकास समिती एकच आहे का? होय, नाही. नाही असल्यास शाळा व्यवस्थापन आणि विकास समिती SMDC बाबतचा तपशील. आता काय तर शाळा व्यवस्थापन विकास समिती स्थापन झाली आहे का? होय, नाही. आता SMDC आपल्याला जिल्हा परिषद आणि नगरपालिका शाळेसाठी काही कुठं तर नसते वाटते, त्यांना लागू असेल त्यांनी सगळी माहिती वाचवून ते पूर्ण भरायची आहे. आता शालेय इमारत भाग 2 आहे, त्यामध्ये शालेय इमारत, शैक्षणिक साधने, सुविधा माहिती आहे. आता बघा, शालेय इमारत स्थिती कशी आहे बा, ते भाड्याने दिली आहे का स्वतःची इमारत आहे ते नोंदवायचे आहे, त्याचा प्रकार कोणता आहे तो नोंदवायचा आहे, कंपाऊंड भीतीचा प्रकार नोंदवायचा आहे, शाळेत उपलब्ध असलेल्या वर्ग तपशील नोंदवायचा आहे. नंतर बांधकाम सुरू असलेल्या धोकादायक वर्ग खोल्या पकडू नये, म्हणजे त्या खोल्या सोडून बाकीच्या खोल्याचा तपशील नोंदवायचा आहे. एकूण खोल्या किती आहेत त्या त्याची संख्या नोंदवायची आहे. स्वच्छतागृह आहे का, मुलांसाठी मुलीसाठी स्वतंत्र आहे का, अपंगासाठी स्वतंत्र आहे का, त्याची माहिती नोंदवायची आहे. स्वच्छतागृह, मुतारीजवळ हात धुण्यासाठी साबणाची व्यवस्था आहे का, एकदम साधी साधी माहिती, सोपी माहिती आहे, ते वाचून ते आपल्याला तिथं भरता येते, ती माहिती लिहायची आहे. नंतर बघा, शाळेत ग्रंथालय, पुस्तकपेढी आहे का, असेल तर त्याची माहिती नोंदवायची आहे, ते वाचून सगळं माहिती भरायची आहे. त्यानंतर मागील शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी झाली आहे का, झाली असेल तर त्याची सुद्धा माहिती नोंदवायची आहे. अशा प्रकारे शाळामधील भौतिक साधने कोणती आहेत, शाळेतील खालील सुविधांचे उपलब्ध माध्यमिक उच्च माध्यमिक शाळाकरता ही माहिती लागू आहे, त्यांनी माहिती भरायची आहे वाचून. नंतर संगणक शाळा, डिजिटल शाळा झाली असेल तर त्याची माहिती नोंदवायची आहे. समजा स्थापना म्हणजे कधी डिजिटल झाली, ICT lab कार्यरत आहे का, शाळेवर कोणते मॉडेल वापरण्यात येते, शाळेवर कार्यरत ICT structure कोणत्या प्रकारातील आहे, शाळेत उपलब्ध साहित्य कोणतं आहे, लॅपटॉप, नोटबुक, टॅबलेट, ही माहिती ऑनलाईन डिजिटल शाळा झाली असेल तर ती माहिती आपल्याला वाचून भरता येते. नंतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती, समजा एकूण कार्यरत शिक्षकेतर कर्मचारी जर असेल, आपण मोठ्या मोठ्या शाळांमध्ये हे पदं असतात, लेखापाल, ग्रंथपाल, लिपिक, कनिष्ठ लिपिक, त्यांनी ती माहिती भरायची आहे. एकूण कार्यरत शिक्षकांची माहिती इथं आपल्याला नोंदवायची आहे.
शिक्षक नियमित मुख्याध्यापक व शिक्षण सेवकासह एकूण किती आहेत, अंशकालीन अर्धवेळ निदेशक किती आहेत ते माहिती भरायची आहे. शिक्षक व अर्धवेळ निर्देशकाची माहिती मुख्याध्यापक उपप्राचार्यासह ते माहिती वाचून इथं महत्त्वाची माहिती आहे ती सर्व माहिती इथं भरायची आहे. शिक्षकाची माहिती भरताना खालील संकेतकाचा योग्य वापर करावा. जात प्रवर्ग सर्वसाधारण असेल तर 1, अनुसूचित जाती असेल तर 2, अनुसूचित जमाती असेल तर 3, अशा प्रकारे ते पर्याय दिले, त्याचे कोड टाकायचे, ते सुद्धा माहिती वाचून वाचून भरता येते. नंतर भाग 4 काय आहे की नवीन प्रवेश विद्यार्थी आणि पुनर्प्रवेश. इयत्ता पहिलीतील नवीन प्रवेश फक्त प्राथमिक विभाग असलेल्या शाळांकरता मुले मुली एकूण पहिलीत प्रवेश घेतलेल्या एकूण विद्यार्थ्यांची संख्या, नंतर या शाळेतील इतर शाळेतील कोणी आलं का त्यांची माहिती नोंदवायची. चालू शैक्षणिक वर्षातील एकूण विद्यार्थी संख्या 30 सप्टेंबर 2018ची पटसंख्या इथं भरायची आहे. ते माहितीसुद्धा आपल्याला वाचून पूर्ण माहिती इथं आपल्याला ती भरता येते, ती माहिती आपल्याला इथं भरायची आहे. त्यानंतर बघा चालू शैक्षणिक वर्षातील एकूण पुनर्प्रवेश घेतलेली विद्यार्थी संख्या त्याची माहिती भरायची आहे. नंतर चालू शैक्षणिक वर्षातील वयोगटानुसार विद्यार्थी संख्या टाकायची आहे. चालू शैक्षणिक वर्षातील माध्यमनिहाय विद्यार्थी संख्या ते टाकायची आहे. चालू शैक्षणिक वर्षामध्ये शाळेमध्ये उपलब्ध असलेल्या शाखा उच्च माध्यमिक किंवा ज्युनियर कॉलेज करता येते ते माहिती भरायची आहे. नंतर उपलब्ध असलेल्या शाखा विद्यार्थी संख्या ती माहिती भरायची आहे. विद्यार्थ्यांना मोफत पुरवठा करण्यात आलेल्या बाबीचा तपशील, मोफत पाठ्य, मोफत प्रवास भत्ता हे सर्व माहिती इथं नोंदवायची आहे. नंतर मागील शैक्षणिक वर्षातील इयत्ता 5वी परीक्षेचा निकाल तो नोंदवायचा आहे, निकाल नोंदवायचा आहे. अशा प्रकारे एकूण ही आपल्याला माहिती व्यवस्थित जमा करून ठेवायची आहे आणि ही माहिती आपल्याला या फॉर्ममध्ये आपल्याला अशा प्रकारे वाचूनसुद्धा भरता येते. तर आता ही माहिती आपल्याला भरायची आणि शेवटी बघा डिक्लेरेशन बाय स्कूल. तर बघा शेवटी आपल्याला हे डिक्लेरेशन बाय स्कूल इन्चार्ज म्हणजे मुख्याध्यापकांनी अशा प्रकारचं इंग्रजी सर्टिफिकेट भरून ते आपल्याला त्या वेबसाईटवर आपल्याला अपलोड करायचं आहे जेव्हा आपण ऑनलाईन U-DISE Plusची माहिती भरू तेव्हा. तर मी हा व्हिडिओ फक्त कच्ची माहिती काय जमा करावी यासाठी हा व्हिडिओ नक्की बनवलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये मी ऑनलाईन माहिती कशी भरावी त्यासाठी व्हिडिओ बनवेल. तर हा व्हिडिओ निश्चितच तुम्हाला आवडला असेल. आता हे जे PDF आहे हे PDF तुम्हाला हवी असल्यास हा व्हिडिओ माझा संपूर्ण बघावा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक देईल ती लिंक ओपन करावी आणि तिथून तुम्ही ही PDF file download करून घेऊ शकता आणि त्यामध्ये ही कच्ची माहिती तुम्हाला भरायला नक्की मदत होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की ऑनलाईन माहिती कशी भरावी हे मी ऑनलाईन माहिती कशी भरावी याचा व्हिडिओ मी बनवेल. तोपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.